नमस्कार मित्रांनो, रेकॉर्ड रेकॉर्ड रेकॉर्ड. बैलगाडा क्षेत्रामध्ये अजून एक नवीन रेकॉर्ड झालेले आहे, इतिहासात नोंद झालेली आहे, असा हा रेकॉर्ड झालेला आहे मित्रांनो, तीन नंदींच्या नावावर. एक म्हणजे आपला सर्वांचा लाडका वृत्सम नवम हिंदकेसरी बकासूरच्या नावाने, दुसरा म्हणजे वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जाच्या नावाने आणि तिसरा म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बब्या शेठच्या नावाने. मित्रांनो, या तीन टॉप नंदींच्या नावावर नवीन रेकॉर्ड झालेला आहे. रेकॉर्ड असा आहे मित्रांनो, लगातार 3 दिवस बैल पलताना दिसणार आहे आपल्याला. लगातार 3 दिवस हे तिन्ही नंदी पलताना दिसत आहे. पहिला दिवस म्हणजे खानापूरच्या मैदानात, दुसरा दिवस म्हणजे आजचाच गुरसाळे मैदानात आणि मित्रांनो, तिसरा दिवस म्हणजे आजच्या गुरसाळे मैदानाचे फायनल उद्या होणार आहे. म्हणजेच काय, लगातार 3 दिवस हे तिन्ही नंदी पळणार आहेत, म्हणून हा रेकॉर्ड बैलगाडा क्षेत्रामध्ये इतिहासात नोंद होईल असा झालेला आहे, लगातार 3 दिवस पळण्याचा. मित्रांनो, तुमच्या माहितीनुसार अजून कोणता नंदी 3 दिवस लगातार पळाला आहे, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. माझ्या माहितीनुसार हे तीन नंदी 3 दिवस लगातार पळालेले आहेत. मी आतापर्यंत हे बघितलेले लगातार 3 दिवस तिन्ही नंदींचे. तुमच्या माहितीनुसार कोणता नंदी अजून 3 दिवस लगातार पळालेला आहे, कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद मित्रांनो.